नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही काही स्पर्धा परीक्षा, या स्पर्धा परीक्षेच्या निमित्तानं आजचा विषय आहे गणित आणि गणित विषयातील भूमिती या घटकाअंतर्गत वर्तुळ या घटकावरील आज आपण हा दुसऱ्या क्रमांकाचा व्हिडिओ पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण काही प्रश्नांचा सराव या ठिकाणी घेणार आहोत. तर स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न या ठिकाणी असा आहे की आठ सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाचा व्यास किती? तर आपल्याला त्रिज्येचं माप दिलेलं आहे आणि व्यासाचं माप या ठिकाणी आपल्याला काढायला सांगितलेलं आहे. खूप सोपा प्रश्न आहे, आपण प्रात्यक्षिकरित्या देखील पाहू शकतो आणि सूत्राचा उपयोग करून देखील आपल्याला हे उदाहरण काही सेकंदामध्ये देखील आपल्याला सोडवता येत. तर या ठिकाणी आपण आता सूत्राचा उपयोग करून पाहूया. तर वर्तुळाचा व्यास बरोबर त्रिज्या गुणिले दोन, कारण दोन त्रिज्या मिळून व्यास तयार होतो, हे आपण व्हिडिओच्या पहिल्या भागामध्ये देखील पाहिलेलं आहे. त्यामुळे त्रिज्येचं माप आहे आठ सेंटीमीटर गुणिले दोन, आठ गुणिले दोन, आठ दुणे सोळा, सोळा हे या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे. आणि आता आपण पर्यायामध्ये पाहूया. तर या ठिकाणी पहा, आपल्याला माप ज्या ठिकाणी दिलेलं आहे त्याचं एकक आहे सेंटीमीटर, आठ सेंटीमीटर. त्यामुळे सोळा सोळा काय झालेलं आहे सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. त्यामुळं ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक सोळा सेंटीमीटर आहे, ऑप्शन क्रमांक दोन सोळा मीटर आहे, तिसरा पर्याय या ठिकाणी चार सेंटीमीटर आहे, चौथा पर्याय चार मीटर आहे. त्यामुळे सोळा सेंटीमीटर हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो बरोबर आहे. आपण काळजीपूर्वक एककाचं सुद्धा काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे. एकक जर चुकला लिहिताना तर आपलं या ठिकाणी उत्तर चुकणार शंभर टक्के आहे. त्यामुळं काळजीपूर्वक त्याचं निरीक्षण करा आणि हे अशा प्रकारे आपण वर्तुळ रंगवायचं आहे. यानंतर आपण याच घटकावर आधारित पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा मित्रांनो प्रश्न पाहूया. तर वर्तुळाची सर्वात मोठी जीवा पंधरा मीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येचं माप किती? वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच मागच्या व्हिडिओ आपण अभ्यासलाय की वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच काय आहे, तो व्यास आहे. तर व्यासाच्या निमपट किंवा व्यासाच्या निम्मी त्रिज्या असते, म्हणजे व्यासाच्या अर्धी. लक्षात आलं का? म्हणजे आपल्याला त्रिज्येचं माप व्यासावरून काढत असताना जे सूत्र आहे ते त्रिज्या बरोबर व्यास भागिले दोन, निम्मी आहे म्हणजेच व्यासाला आपल्याला दोनने भागावं लागणार आहे. त्यामुळे ते व्यासाचं माप आहे या ठिकाणी पंधरा भागिले दोन. पंधराला आपण भाग घालूया, इकडे घालून बघा कच्च्या कामामध्ये, पंधरा भागिले दोन, बेसाते चौदा, पाचातून चार गेला एक, शून्य, दशांश चिन्ह द्यायचं आहे शून्य, बेपंचे दहा, सात पॉईंट पाच, सात दशांश चिन्ह पाच. ओके, आता याचं जे एकक आहे ते एकक आहे मीटर, त्यामुळे उत्तराचं देखील मीट एकक येणार आहे सात पॉईंट पाच मीटर. त्यामुळं आता या ठिकाणी जे आलेलं उत्तर आहे ते आपण पर्यायामध्ये पाहूया. पर्याय क्रमांक एक सात पॉईंट पाच सेंटीमीटर, पर्याय क्रमांक दोन सात पॉईंट पाच मीटर, पर्याय क्रमांक तीन तीस सेंटीमीटर, पर्याय क्रमांक चार तीस मीटर. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे या प्रश्नाचं उत्तर आहे आणि दोन क्रमांकाचं वर्तुळ आपल्याला काय करायचं आहे, रंगवायचं आहे. ठीक आहे, हे लक्षात आपल्याला आलेलं आहे. तर वर्तुळाची जीवा म्हणजेच वर्तुळा वर्तुळाची सर्वात मोठी जीवा म्हणजेच व्यास, आणि व्यासावरून त्रिज्या काढत असताना व्यासाला दोनने भागायचं आहे. मागच्या उदाहरणामध्ये आपण त्रिज्येवरून व्यास काढला तर त्या ठिकाणी काय करायचं आहे, त्रिज्येला दोनने गुणायचं आहे. आणि प्रात्यक्षिक देखील आपण जर आपल्या वहीमध्ये जर करून पाहिलं तर आपल्याला हेही लक्षात त्या ठिकाणी येईल. ठीक आहे, तर आता यानंतर आपण एक पुढचा प्रश्न आपण पाहूया. पहा बरं, पुढचा प्रश्न या ठिकाणी असा विचारलेला आहे की वर्तुळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेंटीमीटर, वर्तुळाची त्रिज्या या ठिकाणी दिलेली आहे किती, दोन पॉईंट पाच सेंटीमीटर व जीवा तीन सेंटीमीटर असल्यास वर्तुळाची सर्वात मोठी जीवा किती सेंटीमीटर लांबीची असेल. आता मित्रांनो प्रश्न खूप साधा आणि सोपा आहे, परंतु या ठिकाणी काय केले थोडं तुम्हाला फसवण्यासाठी काय केलं, इथे जीवेचं माप त्यांनी दिलेलं आहे, हे लक्षात घ्या. या जीवेचं माप दिलेलं आहे की ज्या जीवेचं माप आणि आपण काढत असणाऱ्या उत्तराचा कोणताही संबंध त्या ठिकाणी नाही आहे. पहा आता आपल्याला काय विचारले, सर्वात मोठी जीवा, सर्वात मोठी जीवा म्हणजेच आपल्याला काय काढायला सांगितलेलं आहे, व्यास काढायला सांगितलेलं आहे. काय काढायला सांगितलेलं आहे, व्यास काढायला सांगितलेलं आहे. ओके, तर आता व्यास काढत असताना आपल्याला आपण पहिल्याच उदाहरणामध्ये पाहिलं की त्रिज्या गुणिले दोन. आता त्रिज्येचं माप किती आहे? दोन पॉईंट पाच सेंटीमीटर गुणिले दोन. दोन पॉईंट पाच सेंटीमीटरला जर आपण गुणलं बेपंचे दहाचा एक, बेदोने चार आणि एक पाच पॉईंट शून्य म्हणजेच काय पाच हे त्याचं उत्तर आहे. आता येतं याचं या इथे सेंटीमीटर आहे, त्यामुळं ऑप्शन क्रमांक दोन हेच या प्रश्नाचं उत्तर आहे. आता इथे सहा देखील दिलेलं आहे, पाच पॉईंट पाच दिलेलं आहे, तीन देखील दिलेलं आहे. ही जी उत्तर आहे ती तुम्हाला फसवण्यासाठी देण्यात आलेली आहे आणि मे दोन हजार एकवीसच्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला होता आणि काही मुलांनी तो चुकवला देखील होता. काय केलं, याची बेरीज करून टाकली, काहींनी यांचा गुणाकार केला, काहींनी आणखी काही केलं, त्यामुळं तुम्हाला जे अचूक उत्तर होतं ते मिळत नाही. अचूक उत्तर या ठिकाणी या प्रश्नाचं आहे त्रिज्या गुणिले दोन म्हणजे दोन पॉईंट पाच गुणिले दोन बरोबर पाच सेंटीमीटर. उत्तर क्रमांक दोन चं वर्तुळ आपल्याला रंगवायचं आहे. तर खूप सोपा प्रश्न होता आणि अशाच प्रकारचे प्रश्न शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये विचारले जातात आणि खूप सोप्या प्रकारचे प्रश्न हे असतात. आपल्याला सहज गुण या प्रश्नांच्या उत्तरातून मिळत असतं आणि ते चुकण्याची देखील आपली शक्यता असते. त्यामुळं काळजीपूर्वक प्रश्नाचं आपण समजून घ्यायचं आहे, निरीक्षण करायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि ते सोडवायचं आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या ऑनलाईन व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत सहभागी झालात त्याबद्दल आपणा सर्वांना मी धन्यवाद देतो. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे पुढील देखील भागांमध्ये आपण अशाच प्रकारचे काही प्रश्न घेणार आहोत, त्याही पाठांमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद.